अत्तदीप भव मित्रांनो, मी किशोर झोटे. पुन्हा एकदा स्वागत माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. येत्या रविवारी अर्थात 23 मार्च 2025ला असाक्षर व्यक्तींची परीक्षा आपण घेणार आहोत. या परीक्षेसंदर्भात केंद्रप्रमुख म्हणून आपल्याला आपल्या मुख्याध्यापक लॉग इनवरून या उल्हास पोर्टलच्या माध्यमातून आपल्याला आवश्यक अशी लर्नरची अर्थात असाक्षर व्यक्तींची यादी आपल्याला लागणार आहे. तर ही अद्ययावत यादी आपण पोर्टलवरून कशी डाउनलोड करायची ते ह्या आजच्या आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरवर आल्यावर उल्हास पोर्टल असं टाईप करून सर्च केल्यावरती आपल्याला ही पहिलीच लिंक पाहायला मिळेल, Ulhas portal ministry of education. यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर लॉग इन पेज येईल. इथे आपण मोबाईल नंबर, पासवर्ड माहीत असेल तर तो टाकून आणि कॅप्चा टाकून आपण इथे लॉग इन होऊ शकतो, किंवा जर आपल्याला पासवर्ड जर आता आठवत नसेल तर लॉग इन व्हाया OTP याला आपण क्लिक करूयात. इथला मोबाईल नंबर टाकून कॅप्चा टाकून सेंड OTPला आपल्यावर क्लिक करावं लागणार आहे. सेंड OTPवर क्लिक केल्यानंतर आपल्याला OTP येईल, तो OTP इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर पुन्हा एकदा कॅप्चा टाकायचा आहे आणि व्हेरीफाय OTP आपल्याला करायचा आहे. व्हेरीफाय OTPवरती क्लिक केल्यानंतर आपण इथे लॉग इन झालेलो आहोत. आता लॉग इन झाल्यानंतर आपल्याला सर्व टॅब व्यवस्थित दिसण्यासाठी आपल्याला ही जी साईड आहे ही डेस्कटॉप साईड करून घ्यायची आहे. इकडे उजव्या हाताला टिंब दिसत आहे, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि डेस्कटॉप साईट आपल्याला करून घ्यायची आहे. डेस्कटॉप साईट करून घेतल्यानंतर इथे आपल्याला अशा पद्धतीने पेज दिसेल. त्यानंतर इथे आपल्याला उजव्या कोपऱ्यात आपलं जे नाव दिसते त्याच्या बाजूला तीन इथे आडव्या रेषा दिसतात बघा, या तीन आडव्या रेषेला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इकडे आपल्याला वेगवेगळ्या टॅब दिसतील डाव्या हाताकडे. इथे आपल्याला 4 नंबरची जी टॅब आहे एक्झाम अँड सर्टिफिकेशन यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा पहिलेच त्यातली एक टॅब ओपन झालेली आहे, shortlist लर्नर्स. इथे आपल्याला ही यादी मिळणार आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे जे पेज आहे हे आपल्याला डावीकडे सरकून घ्यायचं आहे.
त्यानंतर इथे जी डार्कमध्ये जागा दिसते त्याला आपल्याला क्लिक करायची आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला सर्व जे लर्नर आहेत आपले त्याची इथं आपल्याला यादी दिसत आहे, नाव दिसत आहे. त्या नावाच्या खाली त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर दिसत आहे. रजिस्ट्रेशन नंबरमध्ये सुरुवातीचे जे 4 आकडे आहेत ते आपले ज्या वर्षी त्यांची नोंदणी झालेली आहे त्या वर्षीचे आकडे दिसत आहे. आणि इथे काही शाळांना जे आहे ज्यांचा निकाल लागलेला नाही किंवा सर्टिफिकेट ज्यांचं मिळालेलं नाही त्यांच्या मागच्या वर्षीची सुद्धा इथे यादी दिसणार आहे. त्यामुळे आपल्याला नावाच्या नंतर रजिस्ट्रेशन जो नंबर आहे त्यामधलं ते साल बघायचं आहे आणि या वर्षी आपलं कुठले आहेत असाक्षर व्यक्ती हे आपल्याला लक्षात येईल. त्यानंतर इथे बघा एक्सपर्ट हा शब्द दिसत आहे, ही टॅब दिसत आहे आपल्या. एक्सपर्टवरती आपण इथे क्लिक करायचं आहे आणि ही यादी आपल्याला एक्सेल स्वरूपात पाहिजे आहे का PDF स्वरूपात पाहिजे ते दोन ऑप्शन आहेत. या दोन्ही पद्धतीने आपण डाउनलोड करू शकतो. एक्सेल आधी आपण क्लिक करूयात, यादी डाउनलोड होईल. आपल्याला ओपन केल्यानंतर एक्सेल शीटमध्ये ती आपल्याला माहिती इथे दिसेल या पद्धतीने. त्याचबरोबर आपण पुन्हा इथे एक्सपोर्टवरती क्लिक करूया आणि PDFमध्ये आपल्याला ती यादी डाउनलोड करून घेता येऊ शकते. या पद्धतीने आपल्याला ही PDFमध्ये सुद्धा ही यादी प्राप्त झालेली आहे आणि ही यादी आपल्याला मिळाल्यानंतर आपल्याला जे काही परीक्षेचं काम करायचं आहे, जे आपल्याला त्यानंतर एक्सेल शीट भरून द्यायची आहे, त्यासाठी ही यादी आपल्याला खूप कामी येणार आहे. तर अशा पद्धतीने आपण ही असाक्षर व्यक्तीची लर्नरची यादी जी आहे ती डाउनलोड करू शकतो. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.